हॅलो, हां, पोहोचले का तुम्ही ऑफिसला व्य- व्यवस्थित? बर बर, हो. अ, टिफिन कधी खाणार आहे? बरं बरं. आणि अ, जेवण करा बरं का व्यवस्थित. तुमच्या आवडीची भाजी दिली मी आज. हो, आज पहिल्यांदा मी माझ्या हाताने अ, स्वयंपाक केलाय ना.
बात तो सही है.
आज माझा पहिला दिवस आहे ना इकडे सासरचा. हो. आणि ऐका ना, या लवकर या बरं का. अ, येताना का? येताना माझ्यासाठी अ, काही नको मला, तुम्ही या फक्त लवकर. हो, बरं बरं, चालेल. आणि सावकाश या हा गाडीवर. हो, चालेल चालेल. आता काही नाही, मला थोडंसं काम बाकी आहे ना, तेवढं आवरून घेते मी घरातलं. हो हो, चालेल. Okay, bye.
हा बोल ना.
अच्छा,
हो, ऑफिसला पोहोचलो. हो.
ठीक है, समझ गया.
नाही, अजून आमचा लंच ब्रेक नाही झाला. हो होणार आहे. तुला काय आणायचं आहे घेताना? बरं, हो चालेल चालेल. ठेवू का मग?
रुको जरा, सबर करो.
हो, बाय. म्हणायचे बुवा, तो लग्नच नाही होणार आणि तू तसाच राहशील. जाऊ द्या, झालं भाऊ माझं लग्न. मला बायको पण चांगली भेटली. जाऊ दे, चांगले आपले पुढं पुढं केलं, आपल्याला चहा बिया केला, डबा दिला चांगला, आपल्याला बाकी काय पाहिजे.
अच्छा, ठीक है, समझ गया.
चला आता जाऊया. राणी, राणी.
आले वाटते. आले का हो तुम्ही?
हो, आलो ना.
बरं बरं, द्या इकडे बॅग.
हो.
हा, पाया पडते.
बर बर, आयुष्यमान.
तुम्हाला नाही का पाणी आणते पटकन हं?
हा, पाणी आण मला.
बरं, तुम्हाला पाणी कसं आणू? अ, साधं आणू का थंड आणू?
साधंच पाणी आण ना. नाही, साधंच आण.
बरं बरं, ठीक आहे.
जाऊ दे, आधी मला कोणी चहाला विचारित नव्हतं आणि काही पाण्याला विचारत नव्हतं, पण निदान आता लग्न झाल्यामुळे मला चहा पाणी तर विचार.
घ्या हो, पाणी घ्या. दमले का ऑफिसमध्ये खूप?
काय नाही, नॉर्मल डे होता आज, काही नव्हतं एवढं.
असं का?
हा.
बरं बरं. अ, चहा करू तुम्हाला, कॉफी करू?
अं, चहा केला ते चालेल.
बरं बरं, ठीक आहे. मी चहा करते. जेवण केलं?
तू केलं? हा, तू केलं का जेवण?
हो, मी जेवले.
बरं बरं, जर हे हे घेऊन जाय.
मी चहा बनवते मस्त फर्स्ट क्लास चहा बनवते तुमच्यासाठी.
हा, बरं बरं, चालेल. आधी लय वाईट अवस्था होती माझी, कोणी विचारत नव्हतं मला.
बात तो सही है.
बाहेर कोणी कुत्रं विचारित नव्हतं आणि घरातले काही म्हणत नव्हते.
बात तो सही है.
घरातले म्हणायचे तुला काही येतं आणि तुला काही येत नाही आणि तुला कोण पोरगी देईन आणि तो कसं लग्न होईल.
बात तो सही है.
पण जाऊ द्या हो, देवा झालं माझं लग्न. आता माझ्या डोक्यामागचं ताण गेलेलं आहे. आणि पोरगी पण बरी भेटली मला, बाकी काही घेणं नाही. ते झाला का रे चहा?
हो, आले.
बघा, एका शब्दावर आवाज येईल की आपल्याला बाकी काय पाहिजे. झाला चहा?
हा, घ्या चहा.
तू पण घे.
बरं बरं, इथंच घेऊ का तुम्ही?
हा, बस बस, इथंच बस, आपलंच घर आहे. छान के हा छान केलाय चहा.
चांग
नाही, मला वाटलं परत पोरगी चांगली भेटते का नाही भेटते, नाही माझ्या डोक्याला ताण द्यायची नुसती, भांडण करायची. पण द्यावा, सगळं चांगलं झालं.
तुम्हाला काही नाश्ता करायचा आहे का?
हा, नाही आता जेव जेवणच करू.
तुम्ही काय करा, नाही तुम्ही काय करा, दमलेत ना तुम्ही जा आणि बेडवर आराम करा थोडासा. मी तुमचे पाय दाबून देऊ का?
बर. नको नको नको.
ठीक आहे, मग जा आराम करा, मी तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी करते.
हो चाल, मी फ्रेश. बर बर हो.
वा वा वा, रात्रभर मोबाईलवर चॅटिंग करीत बसायची बारा बारा वाजेपर्यंत, आणि सकाळी उठा ना, जायचं नाही का ऑफिसला? हा किती वाजले आता, उठा.
किती वाजले आता? बर बर.
मग बारा बारा वाजेपर्यंत कुणा बरोबर चॅटिंग करता हो रात्री, आणि सकाळी झोपा का घ्या बरं पण.
मला चहा दे ना, मला चहा दे ना.
हा मला चहा दिना, उठा जा, आंघोळ वगैरे करून घ्या, लगेच मला चहा देना नाही देना. उठा पटकन.
अरे सुरुवात सुरुवातीला
अजिबात एक तरी सवय चांगली लावली का हो तुम्हाला?
सुरुवातीला तर लय पुढं पुढं करायची तू.
हा चला, बस झाली आता दोन तीन वर्ष लागणार, चला गपचूप, बस झाली तुमची नाटकं.
मंडळी काय विचार केला होता आणि काय झालं गड्या? ए आवरलं माझं, चल आण बरं डबा तरी दे बरं पटकन मला आता. काय मंडळी, आधी मी नुसतंच म्हणायचो बायको लय पुढं पुढं करती, काय पण सगळे पाळसाला तीन पानं आहे सगळीकडे ते.
अ, बस झालं तुमचं ते म- पुराण आणि ते रामायण. धरा ह्यो चहा डोसा आधी. हा
अरे आधी तू
चहा डोसा म्हणले ना गपचूप.
काय चहा याला साखरच नाहीये.
आधी तर तुम्हाला माझा हातचा चहा एकदम अमृतासारखा लागत होता, आणि आता लगेच काय चहा आहे, वा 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 वा.
अरे पण अगोदर तू चहा पण व्यवस्थित बनवायची.
अगोदर तुम्ही प्यायचे पण व्यवस्थित कोणत्याच गोष्टी नाव ठेवीत नव्हते, आता तुम्हाला माझी हातची सगळी गोष्ट वाईटच लागती.
मंडळी बायकोला आहे ना लवकर जज नाही करायला पाहिजे. मी अगोदर लय स्तुती केली, चांगली बायको भेटली चांगली.
बसा. आणि नवऱ्याला पण नाही करायला पाहिजे. डोसा तो चहा गपचूप.
सगळे आपल्या हाताचे पाची बोट सारखे नसते.
हो हो बरोबर आहे, चहा घ्या पिऊन आवरा पटकन. आणि जा ऑफिसला, उशीर झालाय. आणि तर बसायचंय, आज सुट्टी लागायची काय?
बरं डबा दे ना मला.
डब्बा झालेला नाही, उठले किती वाजता तुम्ही?
मग काय डबा मला करायचा होता का?
रात्रीची भांडी तुमच्याकडे घासायला असतील ना, मग भांडी घासले का तुम्ही?
अरे देवा काय झालं रे, याच्यापेक्षा बिन लागत राहिला असतो.
चपाती झालेली पण भाजी झालेली नाही.
अरे मग निदान चपाती दे, मी भाजी ऑफिस मध्ये घेईन.
अहो मग चपाती राहू दे ना, त्या दोन चपाती झाली ते मीच खाईन ना. तुम्ही ब- अं, भाजी पार्सल घ्या, चपाती पण पार्सल घ्या ना. का चपाती पार्सल घ्यायला का तुम्हाला काय मरायचं कोण एवढं बाबा? हा
अरे अरे याच्यापेक्षा हे शब्द ऐकण्यापेक्षा बी
आणि रात्रभर बारा बारा वाजेपर्यंत कुणाबरोबर चॅटिंग करता हो? तोंडावर घेऊ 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 घेऊ. अशी तर नव्हती तुम्ही पहिल्यांदा लग्नाच्या आधी.
बिगर लाग बिगर लागण्याचा राहिला असतो बरोबर म्हणत होते आपल्याला असं वाट
अहो सुरुवातीला तुम्ही नऊ साडेनऊ वाजता झोपायची मस्तपैकी पुस्तक वाचायचे वगैरे वगैरे, आणि आता बारा वाजता ते तोंडावर घेते चॅटिंग करते. हसवलं काय मला?
मला वाटलं मंडळी लग्न केलं लय चांगलं असतं, काय खरं नाही ते.
नका सांगू मला वाटलं मंडळी, तुला वाटलं मंडळी, धरा हे बॅग जा बा.
आपलं बरं आहे, पहिलंच बिन लग्नाच राहिला असतो तर बरं झालं असतं.
हा माझं आयुष्याचं वाटोळं गेलंय, तुम्ही जा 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 जा.
डोक्याला ताण नसतं माय, नुसता ताण आहे, नुसता ताण आहे माय डोक्याला.
हे माणूस एक काम धडाचं करायचं नाही, दुसरं नाव ठेवायचं.